जे कोणी नाही केलं ते एका गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याने केलंय. पुण्यातल्या गणेश मंडळ 35 गणेश मंडळांना एकत्र घेत एक भव्य dahihandi उत्सव पुण्याच्या प्रसिद्ध उद्योगपती पुनीत बालन यांनी या ठिकाणी साजरा करतायत. सर, काय सांगाल, पुण्यातल्या 35 गणेश मित्र मंडळांना एकत्र घेत एक भव्य dahihandi उत्सव साजरी करणं किती अवघड होतं?
नाही, अवघड म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की राजकीय पक्ष, राजकीय नेते एकत्र येतात, पण गणेश मंडळांना एकत्र आणणं हे अवघडच असतो. पण त्याच्यातूनही ह्या समाजात एक परिवर्तन घडवायचं काम हे नेहमी गणेश मंडळाचं कार्यकर्ता करतो. 20-20, 25 मीटरवर जेव्हा dahihandi साजरा व्हायची, त्या त्या साजरा व्हायचं dahihandi त्याला अर्थच नव्हता, कारण ट्रॅफिक कोंडी, पोलीस प्रशासनावर दबाव आणि पुणेकरांना त्रास आणि ध्वनी प्रदूषण हे सगळं मिटून एकच ठिकाणी या ऐतिहासिक चौकात सगळ्यांनी ठरवलं की या ऐतिहासिक चौकात एकत्र येऊन आपण dahihandi साजरा करू.
खरं तर या dahihandi उत्सवाला एक ऐतिहासिक dahihandi म्हणावं लागेल. खरं तर अनेक मंडळ असतात, मतभेद असतात, तरी देखील सगळे आता एकत्र येऊन हा उत्साह जो आहे जो दहीहंडीचा तो साजरा करताना पाहायला मिळतोय. काय वेगळं एक नवीन पुढे पाहायला मिळणार आहे आपल्याला?
नाही, तुम्हाला हे बघा, पहिली गोष्ट ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक dahihandi होतीये आणि 35 मंडळ एकत्र आले. पुढच्या वर्षी नक्कीच हे 35 50 मंडळ होतील आणि 50 मंडळ आपली dahihandi बंद करून ह्या चौकात येतील, याची मी पूर्ण खात्री, मी गॅरंटी देऊ शकतो.
आता किती प्रमाणावरती पुणेकरांना वाहतूक कोंडीपासून सुटका मिळाला असेल?
100%. तुम्ही बघा आता जिथे जिथे आता इथे फक्त कसबातले मंडळ नाही आहेत, खराडीतला मंडळ आहे, अलका चौकातला आहे, लक्ष्मी रोडचा आहे, साने गुरुजी मंडळ जे आहे ना आपलं नळस्टॉपच्या इकडचा, तर त्यांनी dahihandi न साजरा करता इथे आले तर तेवढी ट्रॅफिकची कोंडी थांबली.
जर आपण पाहिलं तर वाहतूक प्रशासन जे आहे ते वाहतुकीला कुठलाही अडथळा होऊ नये यासाठी पुनीत बालन यांनी पुण्यातल्या 35 जे गणेश मंडळ आहेत त्यांना एकत्र घेत आता एक भव्य dahihandi उत्सव जो आहे तो पुण्यातल्या लाल महाल चौकामध्ये साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.